शाबास. जय विठ्ठल होईल. संदीपानजी पाटील महाराज आमच्या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहे. नेहमीप्रमाणे दोन्ही महात्मे नारायणजी बाबा, महादेवजी बाबा, संदीपानजी बाबा, नेकनूरचे बाबा या महात्म्यांच्या हस्ते दहीहंडीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर आरती होईल. आरतीला कोणी उठायचं नाही. आरती झाल्यावर आमचे टाळकरी महाराज खाली बसतील, बसलेल्यातलं कोणी उठणार नाही आणि निवेदक निवेदन देतील, त्यानुसार पुढचा कार्यक्रम मिलिटरी सारखा शिस्तबद्ध होईल. आता आहे तशी शांतता ठेवा. स्वतः जरांगे पाटील आल्या आल्या खाली बसले, तुम्हाला बसा बसा म्हणावं लागलं. म्हणून सर्वांनी शांतता. आपण माऊलीच्या दरबारात आहोत. विठ्ठल जय
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय
जय विठ्ठल जय जय
जय जय
गिरी गुरुजी, ते दहीहंडीसाठी खाली फडकं घ्या, शाल वगैरे काही उपरणं आपल्याला तो अभंग म्हणायचा आहे दहीहंडीचा, ते खाली सांड म्हणून.
उपर नाही.
चला महादेव बाबा, नेकनूरचे बाबा आणि संदीपान बाबा. नाही, मला अभंग म्हणायचा, मला जमत नाही उठायला.
बाळनाथ महाराज.
नाही, अभंग म्हणायचा आहे मला. शिंके लांबविले दुरी,
शिंके लांबविले
होतो तिघाचे मेवरी,
होतो तिघाचे होतो तिघाचे मेवरी, होतो तिघाचे मेवरी, होतो तिघाचे मेवरी, होतो तिघाचे मेवरी.
मेवरी, तुम्ही वारे
दोहीकडे, तुम्ही वारे दोहीकडे, मुख पसरोनी मुख पसरोनी
रोनी गडे,
हा वाहा तिच्या धारा,
वाहा तिच्या
अरे दोहीच्या कोपरा,
अरे दोहीच्या कोपरा,
तुका म्हणे
तुका तुका म्हणे तुका अधिक गुणे अधिक गुणे
तुम्ही वारे दोहीकडे,
पसरोनीकडे, मुख
पसरोनी रडे.
कंठी धरला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश, काला वाटो एकमेका वैष्णव निकास,
वापुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरगाळी, काला वाटो एकमेका वैष्णव निकास.
हे पहा, सालाबाद प्रमाणे पहिली आरती माऊलीची करू, मग पांडुरंगाची, मग ज्ञानोबाराय तुकोबाराय. उठायचं कोणीच नाही. मी जेव्हा म्हणेन टाळकरी महाराज खाली बसा तेव्हा सर्वांनी बसायचं आहे. झाले समाधान तुमचे देखील
चरण. आता उठावेसे
म्हणा येत नाही नारायण. आ सुरवाडे कहपणे ते सापडले केणे.
आता उठावेसे म्हणा येत नाही नारायणा.
आहा तुका म्हणे भोग गेला निवारीला लागा.
आता उठावेसे म्हणा येत नाही नारायण.
आज
करुणी आरती चक्रपाणी ओवाळते. आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस. पहा पहावो सकळा पुण्यवंत तुम्ही आज पुरले हा दिवस.
बाळा. नवस धन्य काळ आहा
तुका वाहे टाळी उभा आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
सन्निध जवळी. प्रेम सप्रेम आरती गोविंदा ते ओवाळते.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन. बाळा प्रौढा आणि मुग्धा ओवाळते धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
परमानंद.
नामा म्हणे केशवा देखुनी राहिलो तटस्थे.
वासे
धन्य धन्य ते लोचन करते अवलोकन.
नित्य
आरती माऊलीची आधी तुम्ही बसा, गुरुजी बसा, खाली बसा, पाटील खाली बसा, बसा खाली. आता आरती शिस्तबद्ध करू. हा बोला.
शिवरूपी साकार दैवी पावन वंशात ज्ञानेश्वर माऊली म्हणून जगावर. दुःखे सावन सुखाविले जन भवग्रस्त नाना लीला करुणी मस्त समा. जय देव जय माऊली सद्गुरुमूर्ती करुणा सागर गुरुराया ओवाळू आरती. जय देव जय. वैदिक धर्म गुरुनिष्ठा सते सदाचरणे शास्त्रग्रंथ अवलोकने तत्व मने हनुमान अनुग्रह सुखलाभ विजने अखंड अन्नदान केले क्षेत्र स्थानी. जय देव जय देव जय माऊली सद्गुरुमूर्ती
करुणासागर गुरुराया जय देव जय देव.
ओवाळू आरती. वैराग्य पूर्णांतकरणे सुतेज कांती हृदय नित्य विराजे अमृतमय शांती प्रवचने कीर्तने अनुग्रहे समाज प्रबोधी विनम्र भावे जनसेवा व्यसनांची मुक्ती. जय देव जय देव जय माऊली सद्गुरुमूर्ती करुणासागर गुरुराया ओवाळू आरती. जय देव जय.
योगाभ्यासे तपाचरणे सिद्धी प्राप्ती
असंख्य जड जीवनाविले राम नाम प्रीती तव दर्शने तव बोधे भक्त उद्धरते सद्भक्ती लाभो तो चरणी विनंती. जय देव जय देव जय माऊली सद्गुरुमूर्ती करुणासागर राया ओवाळू आरती जय
राया आरती जय देव जय देव. योग्य अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
ए थांबा थांबा, आता आपला नेहमीचा सोहळा, कोणी बोलू नका. हात वर करा सगळे. टाळ वाजवायचा नाही, पखवाज वाजवायचा नाही. चोवीस वर्ष झाले आपण कर, कसं करतो. हा, सर्व हात वर करा. मनोज दादा तुम्ही हात वर करा. ए फोटो घ्या. शाबा इकडचे ते तिकडे शेवटपर्यंत बारीत उभे असलेले शांततेत आरती सर्वांना पाठ आहे. एका तालात युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. बोल नका माईकवर.
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा.
चरणी वाये भीमा. एक टाळी जय देव. एक ठोका, चिल्लर नाही. आवाज. ए टाळ्या इकडच्या तालात चुकतंय तुमच्या. हा ह्या भाषणाच्या टाळ्या चालू आहे, इकडच्या पा. तुळसी माळा गळा करठेवणी काटी कासे पिता. वाजू नका, थांबा तुम्ही इकडचे. गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
हनुमंत
जय देव जय देव जय पांडुरंगा.
पांडुरंगा हरी आईचा वल्लभा पावी लगा.
एका तालात हातवर. असं आता जमलं.
आषाढी कार्तिके
आषाढी कार्तिक भक्तजन येती. हातवर. जय देव जय देव जय पांडुरंगा.
जय पांडुरंगा हरी माई वल्लभा राईचा वल्लभा पावे
सा बोल नका. आरती ज्ञान राजा. हातवर. वा वा. लोपले ज्ञान जयगी. हातवर करा मस्के पाटील. आरती ज्ञान राजा महा. असं आता इकडच्या टाळ्या जमल्या. असं गुय बोले ब्रह्मची केले. असं आरती ज्ञान राजा ये बात म्हणू
महा मनोवेधिला माझा आरती ज्ञान
आरती तुकारामा. शाबास.
सच्चिदानंद
पंढरपूर लगरा राघवे सागरात. हात वर करा थोडा आता. स्वामी सद्गुरु धामा पाय आ तुकिता तुलनेसी
ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवली आरती तुकाराम स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद पायला
अबाय आरती तुकाराम स्वामी सद्गुरु धामा. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळान पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंद भोजन भायो वाईन ठल रखमाई ठोबा रखमाई ठल रखमाई.
आयो आई होणे नामा विठ्ठल रुक्मा विठोबा रुक्मा विठ्ठल रुक्मा विठोबा रखुमाई.
हीच व्हावी माझी आस, पंढरीचा वारकरी संत संग सर्व का, पंढरीचा वारकरी चंद्रभागे स्नान, पंढरीचा वारकरी मागणी प्रती आहे या संतासी निर्विहेची मध्ये तुका म्हणे आता उदार तो होई,
जन्मोजन्मी तुझा दास, वारीच कोणी दे हरी. अखंड प्रेमाचा कल्लोळ, वारीच कोणी दे हरी. तुका मागे हे चिदान, वारीच कोणी दे हरी. देशील तरी पाहे पांडुरंगा, आणि का तुझे काही न मागू देवा. मज ठेवी पायी संताची,
या संतासी निर्विहेची मददे.
आणि का तुझे काही न मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
देव.
तुकाराम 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 पुंडलिक वरदार पंढरीनाथ. टाळकरी टाळकरी महाराज खाली बसा, बसलेल्यातलं कोणी उठू नका. पुढचं प्रसादाचं नियोजन काय काय नियोजन असेल ते निवेदक निवेदन देतील, त्यानुसार शिस्तबद्ध होईल. कोणी तोपर्यंत जागा सोडायची नाही.
गुणा करोति दूतत्वम दूरेपि वसता सताम केतकी गंधमाघ्रातुम स्वयमायंती षटपदाः. परमपूज्य प्रातस्मरणीय त्रिकाल वंदनीय विसाव्या शतकातील महान संत विभूती महान अन्नदाते परमपूज्य ज्ञानेश्वर माऊली दादा चाकरवाडीकर यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं, द्वितपपूर्तीच्या निमित्तानं या कार्यक्रमामध्ये आज आपल्याला ह्या अफाट जनसमुदायाच्या पाठीमागं असलेला माऊली दादांचा आशीर्वाद दिसून येतोय. नगो प्रदानम न मही प्रदानम तथा अन्नदानम तथा वस्त्रदानम यथा वदंती बुध प्रदानम सर्वेषु दानेषु अभय प्रदानम. पूज्य माऊली दादांच्या अभयदानासाठी आपण सर्व आलात याबद्दल परमपूज्य गुरुवर्य आजचे कीर्तनकार हरिभक्तीपरायण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांच्यासह सर्व भाविक भक्तांचे, सर्व महाराज मंडळीचे गुरुवर्य हरिभक्तीपरायण महादेव महाराज तात्या आणि भाऊ यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हॅलो, सर्वप्रथम कार्यकर्त्यांना मी सूचना देतो, आपण या धर्माच्या पवित्र व्यासपीठावर कोणीही गोंधळ न करता आदरणीय जे अतिथी आलेत आपल्याकडे, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती सांगते. वारकरी संप्रदाय काय सांगतो? जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविधी परोपकारे, परोपकारासाठी रात्रंदिवस झटणारे हे संत आपल्या या व्यासपीठावर विराजमान आहेत आणि आपण त्यांचा अशा पद्धतीनं थोडंसं शांतता राखा. सर्वांच्या भावना माऊली संस्थान ओळखू शकते व सर्वांना विनंती खाली बसा. मागचे भजनी मंडळ सहित मागचे भजनी मंडळ सहित सर्वांना विनंती, आपण कृपया शांत राखा. या ठिकाणी प्रोटोकॉलनुसार काही मान्यवर व्यासपीठावर उपस्थित आहेत. या धर्माच्या पवित्र व्यासपीठावर आशीर्वचन देण्यासाठी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आशीर्वचन होईल आणि पुढील सूचनेनुसारच बाबांनी व्यासपीठ सोडल्याशिवाय कुणीही या ठिकाणी उठू नये, शांतता राखा ही विनंती. सर्वप्रथमतः सन्माननीय दिनकररावजी कदम सर, आपणास विनंती, आपण आशीर्वादीय मनोगत व्यक्त करावं. दिनकररावजी कदम सर.
आज तीर्थक्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी सगळ्याचं श्रद्धास्थान पूजनीय माऊलीदादा यांच्या चोवीसव्या पुण्यतिथीनिमित्त सालाबादप्रमाणे ढोक महाराजां यांनी आपल्या कीर्तनरूपी सेवेतून या ठिकाणी आपल्याला सर्वांना माऊलीदादाच्या स्मृती या ठिकाणी जागवलेल्या आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व संत महंत, महादेवतात्या महाराज, मेंगडे महाराज, नारायण महाराज, सर्व आदरणीय वडील, पूजनीय व्यासपीठ, सर्व भाविक भक्तांनो, येथून पुढच्या काळात सुद्धा माऊलीदादाच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांचं जीवन सुखी समाधानाचं व भरभराटीचं जावो, पाऊस काळ चांगला येवो. सर्व समाजातील, सर्व धर्मातील सर्व व्यक्तींनी एकजुटीने एक प्र एक एकमेकाबद्दल आदरभाव प्रेमभाव ठेवूनच माऊलीदादाच्या शिकवणीने वाटचाल करावी, हीच माऊलीदादाला आपल्या सर्वांच्या वतीनं माऊलीदादाची सेवा होईल, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर माजी आमदार पृथ्वीराजजी साठे सर अल्पवेळेत आपलं मनोगत व्यक्त करावं.
विसाव्या शतकातील राष्ट्रसंत माऊली महाराज यांच्या दरवर्षी कार्यक्रमाला आदरणीय ढोक महाराज या ठिकाणी उपस्थित राहतात आणि आपल्या परिसरामध्ये त्यांच्या पावन स्पर्शाने जे काही सर्व समाजाला एक वेगळं आत्मिक समाधान मिळालेलं आहे, त्यामुळं दरवर्षी त्यांचा जो सोहळा या ठिकाणी संपन्न होतो त्या सोहळ्याला मला या ठिकाणी येता आलं ही मी माझं भाग्य समजतो. मंचावर सर्व संत महंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सर्वांना नतमस्तक होतो. खास करून आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील पण उपस्थित आहेत, त्यांचं पण या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय श्री नंदकिशोरजी मुंदडा काकाजी आपणास विनंती, आपण आशीर्वचन द्यावेत.
आज आज आपण सर्वजण माऊलीदादांच्या पुण्य चोवीसाव्या पुण्यतिथीसाठी उपस्थित आहोत. माझे गुरुवर्य आदरणीय ढोक महाराजांचं आपण कीर्तन ऐकलं. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील, आदरणीय माझे गुरुवर्य संदीपान महाराज आसेगावकर, आदरणीय नारायण महाराज, आदरणीय मेंगडे महाराज, आदरणीय महादेव तात्या, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माऊलीवर कायम प्रेम करणारे आणि महादेव तात्यावर कायम प्रेम करणारा सर्व भाविक वर्ग, आज आपण ही पुण्यतिथी मोठ्या जोरात साजरी करतो आहेत. माऊलीचा आशीर्वाद आणि माऊलींची अन्नदानाची प्रथा महादेव तात्यांनी कायम चालवली. एवढंच मी या निमित्तानं हा विषय, माऊलींचा आशीर्वाद आणि संतांचा आशीर्वाद राहावा. वारकरी संप्रदाय एकच संप्रदाय आहे, तिथं सगळ्याला सोबत घेऊन चालणारा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. मला वाटतं माऊलीसारखे संत आपल्या भागात होणं आणि त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळणं आणि तो ते नसतानाही महादेव तात्या तेवढ्याच ताकदीनं आपल्याला तो कृपाआशीर्वाद देतात. मला वाटतं हा आनंदाचा विषय आहे. खरं तर एक गोष्ट ढोक महाराज सांगतो की येणारा येळंब ते फाट्यापर्यंतचा रस्ता तीस तारखेला सिमेंट रस्त्याचं काम चालू होईल आणि नांदूर फाटा ते सावंतवाडी डांबरीकरणाचं काम होईल आणि भविष्यामध्ये आमदार नमिता मुंदडाच्या माध्यमातून येत्या काळात तर पर्यटनामधून सुद्धा निधी दिला जाईल. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द संपित.
धन्यवाद काकाजी. यानंतर अल्प वेळेमध्ये वेळेची समय सूचकता लक्षात घेता चंद्रकांतजी नवले, चंद्रकांतजी नवले साहेब.
माऊली महाराज यांच्या चोवीसव्या पुण्यतिथीनिमित्त इथं उपस्थित आदरणीय गुरुवर्य ढोक महाराज, मराठा क्रांती मोर योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील, आदरणीय गुरुवर्य मेंगडे महाराज आणि या जिल्ह्यातील सर्व संत, मग तात्या आहेत आणि सर्व सर्व राजकीय नेते मंडळी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, या आपल्या बीड जिल्ह्याचं वैभव म्हणजे चाकरवाडी आहे आणि चाकरवाडीचा प्रसाद ज्यांना मिळाला त्याचं आयुष्य स्र साफल्य झालं असं म्हण म्हणलं तर वावगे ठरणार नाही. या ठिकाणी मी माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले आणि नवले परिवाराच्या वतीनं इथून पुढच्या सर्व कार्यक्रमांना सुयश चिंतितो आणि आपण इथं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आदरणीय सुशीलाताई मोराळे, एक अल्पावधीत आपण आशीर्वचन द्यावं.
आदरणीय माऊली महाराज यांच्या चोवीसाव्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं ज्यांचं अतिशय अभ्यासपूर्ण सुश्राव्य असं काल्याचं कीर्तन आपण ऐकलं, ते रामराव ढोक महाराज या विचारपीठावर उपस्थित बंकट स्वामी महाराज संस्थानचे मठाधिपती, ज्या बंकट स्वामी महाराजांच्यामुळं वारकरी संप्रदायाचं पुनरुज्जीवन झालं आणि म्हणून आज आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहू शकलो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंकट स्वामींनी आपला शिष्य परिवार निर्माण केला आणि म्हणून माऊली महाराज घडले, म्हणून भगवान बाबा घडले, म्हणून वामन भाऊ घडले, म्हणून सुदाम बाबा घडले, म्हणून भीमसिंग बाबा आणि म्हणून आमचे मेंगडे महाराज, ते महादेव महाराज, ते सगळे पीठावरचे आमचे आदरणीय ढोक महाराज, जोग महाराज संस्थेच्या मार्फत हे सगळं चाललेलं असतं. राज्यामध्ये आपल्या मंचावर अतिशय महत्त्वपूर्ण असे पाहुणे उपस्थित आहेत, ज्यांनी उभ्या महाराष्ट्राला गेल्या एक वर्षापासून चळवळ कशी करावी हे शिकवलं, ते ते जरांगे पाटील. मी जरांगे पाटलांना विनंती करणार आहे की पाटील, हे तर आपलं चालू द्या, पण आमचा मराठवाडा हा कायम कुणाची तरी वसाहत म्हणून जगतोय. आमचा मराठवाडा पाण्याविना तरसतोय. आमच्या मराठवाड्याच्या हक्काचं पंचवीस टी एम सी पाणी अजूनही मिळू शकत नाही. ते पाणी जर मिळालं बीडला, बीड जिल्ह्याचं आमचं हक्काचं पाणी आहे ते मिळालं.